नमस्कार मंडळी, आपण आज करणार आहे कच्ची केळीचे चिप्स, म्हणजे केळाचे चिप्स कसे करायचे आपण ते पाहूया. त्यासाठी आपल्याला ही अशी घट्ट कच्ची हिरवीगार केळी लागतात. पहिली गोष्ट म्हणजे तर आपण ही केळी आपल्याला साल काढून घ्यायचं असतं. केळाचं साल बघा इझी निघत नाही, त्यासाठी एक स्पेशल प्रोसिजर आहे ती आपण बघूया. हे असं आपण केळ कट करायचं बघा, अगदी 1 मिनिट भरच ठेवायची, फक्त कट करायचं, पाणी आत जाऊन उपयोग नाही, केळ मऊ पडू नये म्हणून अगदी 1 मिनिटभर ठेवायचं, म्हणजे साल मऊ पडतं. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnas Kitchen. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ही क्लिक करा. अगदी काही मिनिटच, अर्धा मिनिट ही केळी आपण उकळत्या पाण्यात ठेवली आणि आता याचं साल लगेच निघेल. आता आपण केळाचं साल कसं काढायचंय हे बघूया. पहिल्यांदा आपण असे थोडंसं कट करून घेतलं आणि अगदी इझी निघतंय हे बघा, अगदी 2 मिनिटात, नाहीतर साल काढायला आपल्याला वेळ जातो. असं स्वच्छ पांढरं शुभ्र केळ हे आतलं येतं आणि कडक आहे, म्हणजे पाण्यात उकळतं ठेवल्यामुळं ते खराब नाही झालेलं किंवा मऊ झालेलं नाहीये केळ, कारण केळ मऊ होऊन चालत नाही. ही एक त्याची सिक्रेट आहे, हे केळाची साल काढायचं बघा, असं अगदी इझी निघतंय. काढून घेतल्यानंतर असंही आपण स्वच्छ करू शकतो बघा, साल काढायची आणि म्हणजे फक्त कमी होऊ नये, केळ पातळ नको व्हायला ना म्हणून. साल काढलेली सुद्धा आपण पाण्यात टाकणार आहे. पाण्यामध्ये हळद थोडीशी आणि मीठ असं घातलेलं आहे हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यात. तुम्हाला जर हळद घालायची नसली तर नका वापरू, कारण हळद ही सुद्धा कंदच आहे, पण आपण उपासाला खायची नाही असं समजतो. खरं तर हळद उपासाला खायला काहीच हरकत नाही. अशी आपण खिसणी घेतलेली आहे, या खिसणीने गोल किंवा उभे असे आपण हे काप करायचे, पातळ अगदी. असेही तुम्ही सुरीने कापू शकता. आणि फक्त मिठाच्या पाण्यात, मीठ आणि हळदीच्या पाण्यात टाकायचंय. आता आपण हे एका कापडावरती काप सगळे ठेवायचे आहेत. हे बघा, असे हे लांब गोल आपण केलेले पसरून ठेवायचे सगळे हे.
तेल चांगलं तापलेलं आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीत करणार असाल तर तेलात ही हळद घातली तरी हरकत नाही. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा Aparnas Kitchen किंवा Aparna pendurkar. बचत गटांच्या महिलांना सुद्धा हा अगदी सोपा व्यवसाय आहे. जास्त करून खोबरेल तेलामध्ये साऊथचे लोक करतात. मग तुम्ही थोडंसं खोबरेल तेल एक चमचाभर नंतर वर टाकलं, महत्त्वाची टीप सांगते, तर खोबरेल तेलाचाही याला वास येईल, कारण आजकाल खोबरेल तेल खूप महाग आहे, आपल्याला माहिती आहे. इथे टेम्परेचरही खूप महत्त्वाचं आहे. तेल अति तापलं असेल तर केळं काळी पडतील chips आपले, आणि जर कमी असेल तापलेलं तर ते व्यवस्थित तळले जाणार नाहीत, कुरकुरीत नाही होणार. म्हणून तेल मात्र व्यवस्थित तापवायला पाहिजे. गॅस फार मोठाही नको, बारीकही नको. या सगळ्या महत्त्वाच्या टिप्स आहेत, छोटी रेसिपी असली तरीही. बघा अगदी झालेले आहेत आणि आपण असे काढूया आता. टिश्यू पेपरवर काढायचे म्हणजे एक्स्ट्राचं तेल जाईल. तुम्ही याच्यावर चाट मसाला किंवा मिरे पावडर, मीठ सगळं काहीही घालू शकता.